मध्ये पण साईज आहेत, लहान मोठी साईज पण रेंज एक 5-6 हजाराच्या पुढे आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 साईज आहेत, 2.5, 3, 3.5.
आहेत ना?
कृष्ण आहे, ह्याच्यामध्ये 2-2.5 फुटाची मूर्ती आरामात बसेल. 80% मकरमध्ये आपण लाईट वापरलेली साईज आहे ह्याच्यामध्ये. हा, हे आपण असं काढू शकतो आणि हे लावणं पण खूप, हे फोमचे आहेत.
हे पण आपण वेगळं ठेवू शकतो.
हो,
सुंदर मखर आहे, तुम्ही बघू शकता.
एक म्हणजे 3 फुटाची मूर्ती बसेल एवढी साईज आहे.
आनंद बघतोय आता, म्हणजे आता हे सगळे न्यू पॅटर्न आलेत ना आणि मिरर वर्क केलेलं.
हे सगळंच काढलेलं आहे. साईज एक 3-4 हजारापासून सुरुवात होत. हे सगळं फोमचं आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो दादर वेस्टला, छबिलदास शाळेसमोरच आहे ना वनमाळी हॉल आहे. त्या हॉलमध्ये ना मकरचं एक्झिबिशन चालू आहे आणि इकडे आपल्याला मकर आहे ना 1500 रुपये स्टार्टिंग प्राईस आहे आणि हे रोज चालू असतं, सकाळी 10 ते रात्री 11-12 वाजेपर्यंत असतं. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे आपण. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, हे जे आहे ना हे वनमाळी हॉल आहे दादर वेस्टला, हरदेव आर्ट्स, आणि खाली नंबर बघू शकतो, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. आणि 30 वर्ष झाले याला. आणि समोरच आपण बघू शकतो फ्लावरचे सगळं. आणि हे बाजूला आहे ना बघा, ही छबिलदास शाळा आहे, तिकडे आहे ना श्रीकृष्ण वडापाववाला आहे. दादर वेस्टला 2 मिनिटावरच आहे. आणि सुरुवातीला आपण तोरण बघतोय. आता काय तोरणची काय प्राईस आहे?
300 पासून चालू.
300 पासून स्टार्टिंग प्राईस आहे. यामध्ये
हे 400 पासून.
हे 400 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे. अच्छा, आता चला आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन आपण ओनरला भेटूया. इथं आपण लटकन बघतोय आपण, हे बघा हे लटकन आहेत. इकडे पण आपण हे बघतोय ना, हे पण लटकनच आहेत. हे पट्टे आहेत, हे बघा हे पट्टे आहेत. आणि असं हे एक्झिबिशन आहे मकरचं. आता आपण ताईंला भेटूया. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव रुणा दबडे.
ताई आपलं नाव? अच्छा, आणि मी काय बोलतो, आपल्या ह्या मकरचं म्हणजे त्यांचं ब्रँडचं नाव काय आपल्या?
आपल्या कंपनीचं नाव आहे हरदेव आर्ट्स आणि हे आपलं 30वं वर्ष आहे.
30वं वर्ष आहे.
30वं वर्ष आहे.
अरे वा. आणि मी काय बोलतोय की ऑफलाईन आहे का ऑनलाईन पण आहे? दोन्ही आहे?
ऑफलाईन आहे जास्त करून. ऑनलाईन लोक खूप चौकशी करतात, पण आपण एवढं ट्रान्सपोर्ट करू शकत नाही आहे बाहेरगावी.
ओके,
पण तुम्ही इथे येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता, because आपले फोल्डेबल मकर आहेत, बॉक्स पॅकिंग आपलं येतं. तुम्ही कुठेही, आम्ही परदेशात पण मकर लोक घेऊन जातात. आमच्याकडनं अशी सेवा नाही आहे की आम्ही पाठवू शकतो.
बरोबर. म्हणजे बॉक्स आपण ते नंतर दाखवणारच आहे की कसं पॅकिंग आहे आणि स्टार्टिंग काय प्राईस आहे.
अगदी अगदी अगदी.
आणि
आपली 1500 पासून 25,000पर्यंत आपल्याकडे मकर आहेत.
ठीक आहे, आता मकरला आपण सुरुवात करूया.
नक्कीच, हरकत नाही.
आपण इकडून सुरुवात करूया का? हे राधाकृष्ण,
हे राधाकृष्ण, हा हे राधाकृष्ण आहे. ह्याच्यामध्ये 2-2.5 फुटाची मूर्ती आरामात बसेल आणि ह्याच्यात पण सायझेस वगैरे आहेत. सो एक 5-6 हजारापासनं ह्याची सुरुवात आहे.
ही तुम्ही साईज दाखवली, ही मोठी साईज आहे, म्हणजे याची मीडियम छोटी अशी.
ही मोठी साईज आहे, ह्याच्यामध्ये लहान पण आहे. हो
मिरर वर्क केलेलं आहे का हे मधलं?
हो, ह्याच्यावरती मिरर वर्क केलेलं आहे, प्लस हे रबर शीट वापरली आहे त्यांनी आणि फोम वापरला आहे.
आणि लाईट्स आहेत का त्याला?
हो, ह्याच्यामध्ये लाईट्स आहेत आणि ह्या आपले बरेचसे 80% मकरमध्ये आपण लाईट वापरलेली आहे.
अरे वा. अच्छा, मंदिर पण खूप सुंदर आहे.
हा बालाजी मंदिर आहे.
अच्छा, या फोम आहे ना हा पूर्ण?
हा, हे सगळं फोम आणि सनबोर्ड आहे.
इको फ्रेंडली सगळी मकर आहे.
सगळे इको फ्रेंडली आहेत आपल्याकडे.
तेही मंदिरच आहे ना तिकडे?
तेही मंदिरच आहे.
ती साईज कशी असते? हीच साईज आहे का?
ह्याच्यामध्ये हा ही स्टँडर्ड साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक 8-10 हजाराच्या वरती मकर आहेत, because त्याचं लाईट्स आणि हे सगळं, आणि ते मोठे आहेत मकर.
मग ते आपण नंतर फोल्ड करू शकतो का?
अगदी अगदी अगदी.
ओके, छान. हे बघा, हे पण सुंदर मकर आहे. मोर.
हे पण सनबोर्ड लाईट आहे, ह्याच्यामध्ये फोम वापरलाय. प्लस हे पण सेम तसंच आहे. ह्याच्यामध्ये आपण असं सिस्टीम करतो की जेणेकरून येस, हां, हे आपण असं काढू शकतो आणि हे लावणं पण खूप इझी आहे.
अच्छा, सगळं काढू शकतो आपण?
तुम्ही हे खूप इझिली लावू शकता आणि ठेवताना नंतर तुम्ही हे असं पॅकिंग पण करून ठेवू शकता.
म्हणजे पॅकिंग घेऊन जर आपण कुठेही गेलो तर आपल्याला म्हणजे एवढं हार्ड जाणार नाहीये.
नाही नाही, आणि ह्याचं वजन नसतं जास्त.
सुंदर. खाली पण हे मिर.
हे फोम आहे, हे तर खूप हलकं आहे.
अच्छा, हे पण आपण वेगळं ठेवू शकतो.
हां, हे फोमचे आहेत.
ओके,
हो हो, हे सगळं फोल्डेबल आहे. सो तुम्हाला हे कॅरी करायला खूप इझी जातं.
छान. हे छोटे छोटे किती म्हणजे हे?
हां, हे सगळे 1500चे आहेत.
ओके, याच्यामध्ये किती मूर्ती म्हणजे साधारण?
ह्याच्यामध्ये एक फुटाची मूर्ती आरामात बसेल.
श्रीचं आहे हे मंगलमूर्ती, यामध्ये पण मंगलमूर्ती.
हो, मंगलमूर्ती.
अच्छा, 3 साईज.
हां, मंगलमूर्तीमध्ये तुम्हाला 3 साईज आहेत, 2.5, 3, 3.5.
ओके, हे काय श्री गणेशाय नमः.
हां
ते काय मॅजिक ओम ना तो?
हां, ते मॅजिक ओम आहे, त्याच्यामध्ये लाईटमध्ये तो ओम दिसतो.
खूप सुंदर मकर आहे, पण ते छान दिसत आहे. त्यामध्ये ही साईज आहे ना 3?
हो, ही लहान साईज आहे, ती मोठी आहे, ती मोठी आहे.
ओके, त्यामध्ये कसं स्टार्टिंग असतं?
ह्याच्यामध्ये एक 4-5 हजारापासून सुरुवात आहे. सो तुम्हाला एक 6-7 हजारापर्यंत येतील मकर.
चालेल, आपण आता इकडे बघूया या साईडला.
येस, हे सरस्वती आसन आहे.
खूप सुंदर मकर आहे, तुम्ही बघू शकता. सरस्वतीवर पूर्ण लाईट्स आहेत, इकडे पण लाईट्स दिलेली आहेत आणि ओपन आहे, तर त्यामुळे आपण आहे ना मूर्ती याच्यामध्ये 3 फुटापर्यंत आरामात बसू शकते ना.
हो, 3 फुट 2.5 फूटपर्यंत व्यवस्थित बसेल एकदम.
हा, म्हणजे सरस्वती पण दिसेल आपल्याला.
हो हो,
हो, छान.
आणि तसंच हे पण एक आहे
अरे वा, ब्रह्मांड नाही स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांचं. ह्याची पण रेंज एक 5-6 हजाराच्या पुढे आहे, कारण ह्याच्यामध्ये लाईट आहे, सनबोर्ड आहे, फोम आहे आणि ज्या साईजेस मोठ्या आहेत.
साईज आहेत का याच्यामध्ये पण?
नाही, ह्याच्यामध्ये साईज नाही, स्टँडर्ड साईज आहेत. हां, फक्त ह्याच्यामध्ये डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या आहेत.
एकच साईज आहे. ओके, म्हणजे या सगळ्या एकच साईजच्या आहेत तुम्ही.
हो हो, सगळे एकाच साईजचे आहेत. आणि हे पण राजमुद्रा आहे.
छान. हे मंदिर आहे ना,
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस अवेलेबल आहेत. हे श्री गणेश आहे मध्ये, ह्याच्यामध्ये याच्यापेक्षा अजून एक म्हणजे 3 फुटाची मूर्ती बसेल एवढी साईज आहे.
ज्या काय साईजेस येणार? म्हणजे याच्यापेक्षा अजून थोडं मोठं येणार.
हो हो, आहे, इथेच आहे तो पण.
अच्छा,
हा वाला.
बापरे, जबरदस्त मोठं आहे.
हे सगळं सनबोर्ड आहे, लाईट आहे, फोम आहे आणि खूप मजबूत आहे. ह्याची लाईट पण तुमचे 10 दिवस गणपती आहेत, 10 दिवस ही लाईट अशीच्या अशी राहणार. प्लस तुम्ही अजून पुढची वर्ष पण खूप चांगलं वापरू शकता जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर.
म्हणजे सगळं वेगळं होतं ना यातलं.
सगळं वेगळं होतं. आणि ह्याचं पण बॉक्स पॅकिंग आहे.
छान छान. बॉक्स असे आहेत ना?
हो, असे बॉक्स येणार, मी तुम्हाला दाखवते, पॅकिंग आहे तिथे.
ठीक आहे, चालेल. आता या साईडला बघूया आपण.
येस, हे आपले रबर शीटमध्ये बनवलेले आहेत. हे रबर शीट आहे.
अच्छा.
हां, प्लस ह्याला खाचा सिस्टम केलेली आहे, म्हणजे तुम्ही हे असं इझिली टाकू शकता आणि नंतर हे तुम्ही सगळं काढून व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवून पुढच्या वर्षीसाठी वापरू शकता. हे पूर्ण रबर शीट आहे,
म्हणजे खराब होण्याची शक्यताच नाही.
बिलकुल नाही. आणि हे सगळं ह्याच्यामध्ये लाईट्स आहेत, फ्लावर्स वापरलेले आहेत, मिरर वर्क केलेलं आहे ह्याला.
पण मकर खूपच छान आहे आणि सगळे लाईट्सनी भरलेले आहे.
हां,
म्हणजे जर रात्र किंवा संध्याकाळी जर बघितलं ना तर याचा फील म्हणजे याचा गेटअप अजून वेगळाच येणार आहे.
वेगळं आहे.
हे बघा. आपण सुंदर दिसतो, sweet and simple.
हा हा,
Colour combination खूप छान केला. येल्लो आणि मोरपिसी कलर किंवा राणी कलर खूप सुंदर दिसतो. यामध्ये कलर ऑप्शन असतात का?
नाही, जे आहे ते आहेच.
अच्छा, जे आहे ते. ओके ओके. हा मोर,
हा पण एक कलश खूप सुंदर आहे.
अरे वा, कलशमध्ये आहे ना हे? हे सगळे पहिल्यांदा बघतोय आता, म्हणजे आता हे सगळे न्यू पॅटर्न आलेत ना.
हे सगळे नवीन पॅटर्न आहेत.
छान आहे, कलशमध्ये खूप सुंदर दिसतंय. हा मोरमध्ये आहे ना
हा, हे ह्याच्या दिव्यासारखं केलेलं आहे. हे दिव्याची डिझाईन केलेली आहे आणि दिव्यामध्ये लोटस काढलेला आहे.
आणि मिरर वर्क केलेलं आहे त्यावरती.
हो, त्याच्यावरती मिरर वर्क आहे.
छान छान.
तसंच ही पण एक रेंज आहे, सेम रबर शीटमध्येच ही पण रेंज आहे आणि ही फोम आणि सनबोर्ड वापरलेला आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळेल की सगळी पूर्ण रेंज हीच आहे.
ओके, चला मग आपण पुढे बघूया. आणि हे आपण सगळे प्लायमध्ये बघतोय.
हे सगळे प्लायचे आहेत. प्लायची तिकडनं सुरुवात होते.
अच्छा, तिकडनं सुरुवात आहे काय?
हे सगळे प्लायचे आहेत. ह्याच्यामध्ये 1.5 फुटाच्या मूर्तीपासून 3 फुटाच्या मूर्तीपर्यंत मकर आहेत.
काय साईजमध्ये येतात?
ह्याची पण प्राईस एक 3-4 हजारापासून सुरुवात होते, ते 25 हजारापर्यंत आहे.
आणि सगळं ओपन होतं,
हां, हे सगळं ओपन होतं. ह्याचं बॉक्स पॅकिंग आहे, ह्याच्यामध्ये लाईट आहे आणि हे फ्रेम वापरलं आहे आणि हे खूप मजबूत आहे. ह्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट पाट ठेवू शकता चौरंग गणपतीचा.
म्हणजे 2-4 वर्ष बघायला नको म्हणजे, है ना?
आरामात आरामात, 2-4 नाही 5-6 वर्ष.
अरे वा,
लाकडाचा घेतला तर नक्कीच नाही. परत हे एक मोटर आम्ही वापरली ह्याच्यामध्ये, त्यामुळे हे रोटेड होतं. सो मूर्तीच्या बाजूला हे खूप छान वाटतं.
कंटिन्यू चालू असतं ना ते?
हो, हे चालू राहतं आणि हे 10 दिवस काही होणार नाही, कारण मोटर आम्ही खूप चांगली वापरतो.
अच्छा,
सो त्याच्यामुळे त्याचा काही इश्यू, लाईटचा काही इश्यू नाही होणार तुम्हाला.
नाही क्वालिटी खरंच दिसतेच आहे, पण ती क्वालिटी बघूनच
हां, क्वालिटी आहे म्हणून, हां, म्हणून तशी त्याची प्राईस पण तशी वाढत जाते. आणि हा पण खूप मजबूत आहे पीस.
सगळं प्लाय आहे ना हे.
हो, पूर्ण प्लाय आहे. तुम्ही डायरेक्ट चौरंग ह्याच्यावरती ठेवू शकता, काही होत नाही. आम्ही इतकी वर्ष करतोय पण कधीही कोणाची कंप्लेंट आलेली नाही.
याच्यावरती म्हणजे किती फुटापर्यंत मूर्ती बसेल?
ह्याच्या पुढे तुम्ही 3 फुटापर्यंत मूर्ती बसवू शकता आरामात.
ओके, त्याचे वरचे साईज आहे ना ते पण.
ह्या सगळ्या साईजेस आहेत त्याच्यामध्ये. ही आहे, हे हां माऊली आहे.
माऊली,
हे आपण फोम वापरलंय, फोम आणि सनबोर्ड वापरलाय. सेम ह्याला पण तसंच खाचा सिस्टम केलेली आहे.
अच्छा,
तुम्ही हे सगळं काढून ठेवू शकता, परत पुढच्या वर्षी व्यवस्थितपणे वापरू शकता.
हा पण पोर्शन सगळा वेगळा होतो, पण नावं छान दिलं, माऊली, लंबोदर आणि एकदंत, खूप सुंदर सुंदर नावं दिलेली आहेत खरंच.
सगळा वेगळा होतो. हा हा हा, एकदंत, श्री.
आणि मखर पण खूप छान अट्रॅक्टिव्ह आणि लाइटिंग सगळं भरलेलं आहे, त्यामुळे ते अजून उठून दिसतात ते मखर.
हे सगळे एकच साईजेस आहेत मला वाटतं आहे.
हो, सगळे एका साईज आहे. ह्याच्यामध्ये लहान साईज पण आहे, ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे.
म्हणजे तीन साईज आहेत त्याच्यामध्ये.
तीन साईज आहे. त्याच्यामध्ये 3-4 हजारापासून सुरुवात होते, एक 6-7 हजारापर्यंत तुम्हाला.
अच्छा, म्हणजे 3-4 हजारपासून स्टार्टिंग आहे का?
हो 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 हो.
अरे वा, सुंदर. आणि इकडे ते, अच्छा, हे सगळे फोम आहेत.
हे सगळे फोम आहे. हां, हे सगळं फोमचं आहे. हे सगळे तुम्हाला एक 2-2.5 हजाराच्या आसपास येणार.
आणि काय साईजेस म्हणजे जे या
ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक 1.5 फुटाची मूर्ती बसेल. अजून तुम्हाला जर मोठे घेतले तर 2-2.5 फुटाची मूर्ती बसेल. त्याची प्राइस 3-3.5 हजार असेल.
ओके,
फोमचे स्वस्त आहेत. आणि ही आपली मोठी रेंज आहे.
हे सगळे मंदिर आहेत ना हे?
ही सगळी मंदिर आहेत ह्याच्यामध्ये.
याला पण लाईट येईल ना सगळीकडे?
हो हो, सगळ्याला लाईट्स आहेत.
मंदिरांची रेंज काय चालू होते?
मंदिरांची रेंज एक 6-7 हजाराच्या पुढे चालू आहे.
हां हां, अच्छा. हे फाउंटनचे पण आहे तुमच्याकडे?
हो, हे पण आहे, फाउंटन आहेत. ह्याची पण एक 6-7 हजाराच्या पुढे ह्याची साईजप्रमाणे त्याची प्राईज आहे.
महादेव, अष्टविनायक. हे म्हणजे चालू असतं ना हे?
हो हो, हे चालू होतं. आम्ही आता सध्या जरा काम चालू आहे म्हणून ते बंद आहे, पण चालू होतं ते.
अच्छा, इकडेही मंदिर आहेत का हे?
हो, ही फोमची मंदिर आहेत, हे जंगल.
आणि जंगल थीम. अच्छा, जंगल थीम. यामध्ये साईजेस मिळतात का?
हो हो, ह्याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल आहे आणि हे पण तसंच खाचा सिस्टम केलेलं आहे. सो तुम्ही इझिली लावू शकता. एक मकर लावण्यासाठी तुम्हाला 5 मिनटं पण खूप झाली
आहे ना, फक्त लावून तिथं आपल्याला चिपकवायचे, म्हणजे त्याला गॅप तर दिलेलेच आहेत.
फक्त. हो, बस. हो,
किती साईज आहे ही? एक ही दोन आहे.
हा, ह्याच्यापेक्षा अजून एक लहान साईज आहे.
मग हिचं स्टार्टिंग काय असतं?
ह्याची स्टार्टिंग एक 2,500 हजारापासून, 2.5-3 हजारापासून 3-4 हजारापर्यंत.
हां,
जसं मटेरियल आहे, त्याच्यामध्ये लाईट वापरली गेली आहे की नाही, काय बाकी काय मटेरियल वापरलं गेलं ह्याच्यावरती प्राईज अवलंबून असते.
बरोबर. जसं आपण हेवी घेणार तशी प्राइस वाढत जाणार.
जसं येस, हे मिरर वर्क पूर्ण आहे.
मिरर, पूर्ण मिरर आहे हा.
हां, हो, पूर्ण मिररचं केलेलं आहे हे. हे फोमवरती आम्ही केलेलं आहे. सो ह्याच्या पण प्राईज एक 8-9 हजाराच्या वरतीच आहे.
मग याला मिरर प्लस लाईट आहे का?
हो, ह्याच्यात लाईट पण आहे प्लस मिरर पण आहे.
म्हणजे अजून किती छान दिसेल ते मिरर.
खूप सुंदर दिसतात ते, लाईट लागल्याच्या नंतर अजून छान दिसतात.
आणि साईजेस म्हणजे अजून पॅटर्न आहे का याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये अजून आता येत आहेत, अजून आलेले नाही आहेत, पण अजून 2-3 पॅटर्न ह्याच्यामध्ये आहेत.
अच्छा,
आणि ही जी तुम्हाला बॅक साईडला मी जे दाखवली फोम आणि ह्याच्यामध्ये ती साईज आहे, ही रेंज पूर्ण ती आहे.
हां, अच्छा, हा पान आहे ना, हे पानाचा आहे. ओम आहे, मोर पीस आहे.
मोरपीस आहे हे. हां, ते मोरपीस आहे, होम आहे हे. त्याला सूर्याचा थोडासा इफेक्ट दिलेला आहे, सूर्याचं हे किरणांचं.
स्ट्रक्चर थोडंसं सूर्याचा दिलेला आहे त्याला.
येस, ही सगळी मंदिरं आहेत, ही सगळी फोमची मंदिरं आहेत.
इकडे ही मंदिर आहे ते
हे फोमपासून सगळं आम्ही बनवलं आहे, पूर्ण फोमचं मंदिर आहे हे.
की
सो हे ह्याचं वजनही जास्त होत नाही, तुम्ही इझिली ते तुम्ही घेऊन जाऊ शकता.
कलर कॉम्बिनेशन छान केलं आहे.
हां, आणि ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये लाईट इनबिल्ड आहे ह्या सगळ्या मकरमध्ये. आणि पॅकिंग तुम्हाला हे असं पॅकिंग आहे, हे असं पॅकिंग येतं.
हां, हे बघा, हे असा बॉक्स आहे.
हे तुम्ही कुठेही कॅरी करू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता.
टेन्शन म्हणजे सेफच आहे डायरेक्ट.
हां, अगदी.
ओम गणपते नमः. हे पण मंदिरच आहेत, ओपन आहेत आणि छान आहे. हा पण मस्त आहे, ऑरेंज आणि व्हाईट छान कॉम्बिनेशन आहे कलरचा.
अरे वा आई, छान मकर सुंदर आहे. हा छान वाटतोय.
आई.
ह्याच्यात साईज आहे का?
ह्याच्यामध्ये पण साईज आहेत, लहान मोठी साईज आहे ह्याच्यामध्ये.
आहेत ना? म्हणजे तीन साईज आहेत यात.
तीन साईज आहेत.
सुंदर आहे. हे वक्रतुंड.
वक्रतुंड.
आणि या साईडला काय लटकन पण आहेत का?
ह्या हा आपल्याकडे फुलांचं पण आहे.
अच्छा,
हा, ह्याच्या असे पट्टे आपण बनवतो. हे पट्टे तुम्ही
ओके, ते साईडला पण लावतो ते पट्टे बॅकड्रॉपला,
हा तेही आहे आणि फॅब्रिकेशनमध्ये आपण बनवून पण घेतो आर्च, तर त्याच्यामध्ये पण हे हो अगदी अगदी.
म्हणजे कस्टमाइज पण तुम्ही करून देतात का? काय प्राईजमध्ये असते?
हे 1000 पासून सुरुवात आहे.
अच्छा, आणि लटकनची कशी प्राईस असते?
लटकनची प्राइस तुम्हाला एक 60-70 हजार, 60-70 रुपयापासून एक सिंगल अशी तुम्हाला येईल.
अच्छा, 60 रुपयापासून सुरुवात आहे इकडे.
हो हो
म्हणजे 3 फूट, 5 फूट, 6 फूट असे सगळे आहेत.
हो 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 हो.
हे 6-6 फुटाचे आहेत ना वरती? हा, हे तुम्ही आता दाखवले ते आहेत ना.
हा
अच्छा, आणि इकडे पण हे मखर ठेवलेले आहेत.
हो.
चालेल, धन्यवाद ताई, thank you. ताई नंबर सांगू शकतात
हा, 818696 16561.
आणि ॲड्रेस सांगा ना एक तुम्ही.
आपलं वनमाळी हॉल छबिलदास शाळेच्या समोर स्टेशनपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे, आयडियल वडेवाल्याच्या पुढे.
दादर वेस्टला.
हा, दादर वेस्टला.
धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.